नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद कोल्हापूर. माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण एक आणा याविषयी माहिती पाहिली होती. आज आपण अशाच एका दुर्मिळ नाण्याविषयी माहिती पाहणार आहोत. एक आणा म्हणजे पूर्वीचे 4 पैसे आणि त्यातील एक पैसा म्हणजे 1 QUARTER ANNA आणि 1 QUARTER ANNA याविषयी आपण आज पाहणार आहोत. माझ्या संग्रहामध्ये असलेले हे 1 QUARTER ANNA सन 1835 साली तयार करण्यात आलेला आहे. मी आता एका बाजूची तुम्हाला माहिती देत आहे. एका बाजूला दोन सिंह आणि ईस्ट इंडिया कंपनीचा ध्वज त्यांच्या पुढील पायांमध्ये उंच केलेल्या स्थितीमध्ये आहे आणि त्या दोन सिंहांच्या मधोमध एक छोटा सिंहाची प्रतिमा आहे. त्याखाली सन 1835 असे लिहिलेलं आहे आणि त्याच्याही खाली AUS REG SEN ANG असे इटालियन भाषेमध्ये शब्द कोरलेले आहेत. आपण याची दुसरी बाजू पाहूया. या बाजूला 1 QUARTER ANNA हे शब्द छापलेले आहेत. त्याच्या वरच्या बाजूला ईस्ट इंडिया कंपनी असे शब्द छापलेले आहेत. एक सुंदर डिझाईन या गोलाकार आकारामध्ये आहे. मित्रांनो, या नाण्यासाठी धातू वापरलेला आहे कॉपर. याची साईज आहे 27 mm आणि वजन आहे 6.5 ग्रॅम. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे ब्रिटिश काळातील हे नाणं आहे. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना इसवी सन 1600 साली करण्यात आलेली आहे आणि हे नाणं मद्रास या ठिकाणी बनवलेलं आहे. मित्रांनो, माझ्याकडे 1 QUARTER आणे असे दोन आहेत. जॉर्ज पाचवा आणि जॉर्ज सहावा यांच्या काळातील हे 1 QUARTER आणे आहेत आणि यांचा आकारही पूर्वीच्या नाण्यासारखाच आहे, परंतु यांच्या वजनात फरक आहे. ही नाणी 5.5 ग्रॅमची आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्रांनो, तत्पूर्वी एक प्रश्न. एका आण्यामध्ये जर 4 पैसे असतील, 16 आण्यांचा 1 रुपया त्या काळचा असेल, तर एका रुपयामध्ये जुने किती पैसे असतील? लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ दे. धन्यवाद.